नमस्कार मंडळी, मी अनिल गेर, स्वागत आहे तुमचं KKM मध्ये. करकंबची बाजार आमटी आहे ना, महाराष्ट्रात नाही तर महाराष्ट्राच्या बाहेर सुद्धा फेमस आहे. म्हणून आहे ना आम्ही आमच्या किचनमध्ये नेहमीच बनवत असतो. आणि तुम्हाला माहिती आहे का, या चॅनलवरती आहे ना मी कुकरमध्ये रेस्टॉरंटपेक्षा सुद्धा भारी सिक्रेट पद्धतीने dal fry म्हणजे dal tadka किंवा वरण कसं बनवायचं याची रेसिपी अपलोड केली होती. आणि अक्षरशः आहे ना 2 लाखपेक्षा जास्त लोकांनी ती पाहिली आणि त्यांना ती रेसिपी आवडली सुद्धा. आणि आवडलीच नाही तर छान छान कमेंट सुद्धा आल्या. करकंबच्या बाजार आमटीसाठी सुद्धा आहे ना तशाच पद्धतीने काही काही डाळी शिजवाव्या लागतात, पण मी माझ्या त्या सिक्रेट पद्धतीने शिजवल्या म्हणजे ट्रायल म्हणून, आणि करकंबची आमटी बनवली आणि अमेझिंग नेहमी जी बनवतो ना करकंबची आमटी त्याच्यापेक्षा डबल पटीने चव आली. म्हणून हीच सिक्रेट रेसिपी तुमच्यापर्यंत परत शेअर करूशी वाटली, त्याच्यामुळे हा व्हिडिओ शूट केला. तर आपण पाहूया त्या पद्धतीने करकंबची आमटी कशी बनवायची. करकंबच्या आमटीसाठी एका बाउलमध्ये मी 2 चमचे तूर डाळ घेतली, 2 चमचे मी मसूर डाळ घेतली आहे, त्याचबरोबर 2 चमचे मी मूग डाळ घेतली आहे आणि 1 चमचा मी चणा डाळ घेतली आहे. मी 1 चमचा उडीद डाळसुद्धा घेतली होती, पण ती व्हिडिओमध्ये मी दाखवली नाही. तुम्ही घेऊ शकता, नाही घेतली तरी चालते. 3 ते 4 पाण्याने आपल्याला स्वच्छ धुवायची डाळ, जेणेकरून पूर्ण केमिकल निघून जाईल. त्यानंतर जास्तीचं पाणी टाकून डाळ 15 मिनटं ते अर्धा तास भिजत ठेवा. आता एका कुकरमध्ये 3 ते 4 चमचे तेल घ्या, अर्धा चमचा मोहरी टाका, अर्धा चमचा जिरं टाका. थोडंसं तडतडलं की याच्यामध्ये आल्याचे काप टाका अर्धा इंच. त्याचनंतर एक मीडियम चिरलेला कांदा टाकायचा आपल्याला. कांदा थोडा परतला की आपल्याला याच्यामध्ये एक मीडियम साईजचा कट केलेला टोमॅटो टाकायचा आहे. जिरं आणि मोहरी कमी टाका, कारण नंतर आपण तडका देताना परत टाकणार आहोत. सर्व भाजलं की आपली मिक्स भिजवलेली डाळ याच्यात टाकायची आहे. अर्धा चमचा आपल्याला हळद टाकायची आहे. त्याचप्रमाणे चवीप्रमाणे मीठ टाकायचे. मीठ नंतर आपण चव पाहून कमी जास्त ॲडजस्ट करणार आहोत. मीठ टाकून शिजवली की डाळ चविष्ट होते. आता याच्यामध्ये आपल्याला पाणी टाकायचे. बरोबर डाळीच्या वर बोट टेकल असं बोट टेकवायचं आणि आपल्या हाताचे 2 पेरं म्हणजे 2 इंच पाणी डाळीच्या वरती राहिलं पाहिजे. झाकण लावायचे आणि 4 ते 5 शिट्ट्या घ्यायचे. 4 ते 5 शिट्ट्या घेतल्या की डाळ आपली चांगला गाळ होतो, म्हणजे डाळ तुम्हाला परत स्मॅश करायला लागत नाही किंवा कशाने हटावं लागत नाही, याची काळजी घ्या. आता एका कढईमध्ये खिसलेलं खोबरं घ्यायचं आहे आपल्याला.
खोबरं जास्त भाजायचं नाही आहे, कारण आपण त्याला बाकीच्या आयटमसोबत अजून भाजणार आहोत बाकीच्या वस्तू टाकताना. आता इथं 2 ते 3 चमचे आपल्याला तीळ टाकायचे आहेत, 1 चमचा खसखस टाकायची आहे, 2 ते 3 चमचे आपल्याला शेंगदाणे टाकायचे आहेत. शेंगदाणे करकमच्या डाळीमध्ये वापरतात आमटीमध्ये, तुम्ही नसेल वापरायचं तर नका वापरू. अर्धा चमचा मी इथं आलं घेतलं आहे, 10 ते 15 मी लसणाच्या पाकळ्या घेतल्यात. मस्तपैकी याला आपण 2 ते 3 मिनटं भाजणार आहोत मीडियम गॅसवरती. अशाच भारी भारी आणि भन्नाट रेसिपीसाठी कस्तुरी चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल नोटिफिकेशनला ऑन करायला विसरू नका. 2 ते 3 मिनिटांनंतर चांगलं भाजलं लालसर याला एका प्लेटमध्ये काढून घ्या आणि चांगलं 15 ते 20 मिनटं मस्तपैकी याला पूर्णपणे थंड होऊ द्या. थंड झालं म्हणजे चांगलं वाटतं. त्यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं ट्रान्सफर करा आणि थोडीशी कोथिंबीर टाकून याला मस्तपैकी बारीक वाटून घ्या. भरड वाटू नका, हवं तर पाण्याचा वापर करू शकता वाटण्यासाठी. एका कढईमध्ये तेल घ्या. करकमच्या आमटीला तेल भरपूर लागतं कारण खूप तर्रीवाली असते करकमची आमटी. आता आपल्याला इथं थोडीशी मोहरी आणि थोडीशी जिरी टाकायची आहे. ती छान तडतडली की आपल्याला इथं कढीपत्ता टाकायचा आहे. कढीपत्ता आपल्याला तोडून टाकायचा आहे म्हणजे छान फ्लेवर येतो. या ठिकाणी मी 1 चमचा हिंगसुद्धा टाकलं होतं. त्याचबरोबर आपल्याला आपण बारीक वाटलेली पेस्ट टाकायची आहे आणि हिला 3 ते 4 मिनटं चांगली मस्तपैकी कलर चेंज होतपर्यंत भाजून घ्यायची आहे. नंतर 4 ते 5 चमचे काश्मीरी रेड चिली, त्याचबरोबर Kanda Lasoon मसाला 1 चमचा, किचन किंग मसाला 1 चमचा, kala masala टाकला आहे आपण 1 चमचा आणि गरम मसाला टाकायचा आपल्याला अर्धा चमचा. याला छान प्रकारे भाजून घ्यायचे आहे. तोपर्यंत याला भाजत राहायचे जोपर्यंत असं मसाल्याचं तेल सुटणार नाही आणि मसाला पूर्णपणे आपला चांगला भाजणार नाही. त्यानंतर मी इथं काहीच थोडी डाळ मिक्स करतोय, आखी करणार नाही आहे. जशी आपल्याला पातळ हवी तशीच डाळ आपल्याला मिक्स करायची आहे. छान प्रकारे सर्व डाळ मिक्स झाली, चांगला वास सुगंध सुटला की आपल्याला याच्यात गरम पाणी टाकायचे. लक्षात ठेवा, पाणी थंड टाकायचं नाही. गरम पाणी टाकलं तरच चव राहते, थंड पाण्याने पूर्णपणे कुठल्या वस्तूची चव जाते. आता गरज असेल तर ऑप्शनलमध्ये याला थोडासा चाट मसाला आणि 1 चमचा मॅगी मसाला टाका. हे सर्व ऑप्शनल आहेत मसाले, तुम्हाला हवे असेल तर टाका, नाही टाकले तरी चालतात. आणि अगदी 5 ते 10 मिनिटांनंतर आपली करकमची स्पेशल आमटी तयार झालेली आहे. आता मस्तपैकी कोथिंबीर फेकून मारू टाकाटकमध्ये. पहा किती छान कलर आला आहे, जास्त पण लालसर नाही आहे, खूप भारी झाली होती आमटी. नक्की बनवा आणि सबस्क्राईब करा.